महायुतीचे उमेदवार प्रतापराव जाधव यांच्या प्रचारार्थ चौभारा येथील हनुमान मंदिरात आमदार डॉक्टर संजय कुटे यांच्या हस्ते फोडण्यात आले प्रचाराचे नारळ. जळगाव जामोद शहरामध्ये शिवसेना, भाजपा, राष्ट्रवादी, अजितदादा गट, आरपीआय आठवले गट, पीपल रिपब्लिकन पार्टी, कवाडे गट, राष्ट्रीय समाज पक्ष, महाराष्ट्र नवनिर्माण सेना, रयत क्रांतीचे मित्रपक्ष महायुतीचे अधिकृत उमेदवार खासदार प्रतापराव गणपतराव जाधव यांच्या प्रचारार्थ जळगाव शहरातील श्री हनुमान मंदिर चौभारा चौक या ठिकाणी दिनांक पंधरा एप्रिल दोन हजार चोवीस ला सोमवारला सायंकाळी सहा वाजता प्रचाराची सुरुवात माजी मंत्री तथा आमदार डॉक्टर संजय कुटे यांच्या हस्ते नारळ फोडून शुभारंभ केला. तर भाजपाचे जिल्हा अध्यक्ष सचिन बापू देशमुख आणि शिवसेना उपजिल्हा प्रमुख बाबाजी टावरी यांच्या उपस्थितीत करण्यात आला. यावेळी महायुतीचे तिन्ही पक्षाचे पदाधिकारी यांची उपस्थिती होती. त्यानंतर माडीखेल परिसरात घरोघरी जाऊन प्रतापराव जाधव यांच्या केलेल्या कार्याचा लेखाजोखा तसेच उमेदवाराचे धनुष्यबाण या चिन्हाचे माहितीपत्रक यांचे चौभारा चौक, तबीलपुरा परिसर, पाटीलपुरा, वायली वेस, अयोध्यानगर, धनगरपुरा, श्री रुपलाल नगर, त्रिगुणी वार्ड, ओंकारेश्वर चौक, देशमुखपुरा या भागातील प्रत्येक घराघरामध्ये जाऊन देशाचे कार्यक्षम प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांना पुन्हा एकदा पंतप्रधान पदासाठी आणि महायुतीचे उमेदवार खासदार प्रतापराव जाधव यांच्याकरिता एकमत देण्याचे आवाहन मतदार जनतेला करण्यात आले. याप्रसंगी महायुतीचे शेकडो पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते.